बदलापूर, वय 3 वर्ष 8 महिने. या वयात शी शूची फारशी समजही आलेली नसते. एवढ्याशा चिमुरडीला शू आली की फ्रॉक वर करून मोठ्यांदा ओरडून सांगायचं, एवढंच कळतंय. हौसेखातर आईबाप पोरीला छान तयार करून नर्सरी, प्ले ग्रुप, शिशुवर्ग अशा नावाखाली शाळेत धाडतात. पोरीनं हसावं, खिदळावं, उंच झोके घ्यावे आणि शिक्षणाच्या पहिल्या पायरीवर आपलं पहिलं चिमुकलं पाऊल ठेवावं, ही आईबापाची भावना. तो इवलूसा जीवही त्याचं इवलूसं दप्तर, डबा बघून हरखलेला असतो. अचानक एक दिवस रोज आनंदात शाळेत जाणारा हा चिमुरडा जीव शाळेत जायला नकार देतो. सुरुवातीला बालहट्ट म्हणून दुर्लक्ष होतं, पण नंतर खोदून तपास केल्यावर मोठा धक्का बसतो. शू करायला जात असताना शाळेतल्याच एका काका नावाच्या राक्षसानं नको त्या वयात नको त्या यातना दिलेल्या असतात. काकानं नेमकं काय केलं, का केलं हे समजतही नाही. सांगता येणं तर दूरच. कोवळा जीव आणखी बारीक बारीक होऊन जातो. दंगा केल्यावर आईचा ओरडा, बाबांचा धाक, शाळेतल्या बाईंची छडी, सारं काही आठवतं. पण शू करायला गेल्यानंतर मी कोणती दंगामस्ती केली म्हणून काकानं ही शिक्षा दिली हे कळतच नाही. गुड टच, बॅड टच कळण्याचं आणि समजून घेण्याचंही हे वय नाही. बदलापूरमधल्या नामांकित शाळेत 3.5 वर्षही वय नसलेल्या दोन चिमुरड्या मुलींवर लैंगिक अत्याचाराची घटना लाज, संताप या पलीकडची आहे. पोलीस स्टेशनला 12 तास ताटकळल्यानंतर तिच्या रडण्याची सरकारी दखल घेतली गेली. आता आंदोलन तापलंय, त्यामुळे चौकशी, फास्ट ट्रॅक, त्यातलं राजकारण हे सारं काही होईल.
पण या घटनेचे ओरखडे त्या चिमुकल्या कोवळ्या मनावर आणि त्या आईबापाच्या काळजावर जन्मभर राहतील. त्याचं काय?
ताज्या घडामोडी आणि महत्त्वाच्या अपडेटसाठी महाराष्ट्र न्यूज 9ला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. तसेच आपल्या फेसबुक पेजला लाईक आणि शेअर करा.